नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 6 जून 2025ला भव्य दिव्य असं MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त वनश्री केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पाहताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर असेल, घरणिकेचा राजा असेल, कारुंडे चिक्की असेल किंवा मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा असेल. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे पैरे कोणाबरोबर असू शकतात ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, या वनश्री केसरी मैदानात मित्रांनो आपल्याला प्रथम क्रमांकाला 1,51,000, द्वितीय क्रमांकाला 1 लाख, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 71,000, चतुर्थ क्रमांकाला 51,000, पाचव्या क्रमांकाला 31,000, सहाव्या क्रमांकाला 21,000 आणि सातव्या क्रमांकाला मित्रांनो 11,000 असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर असणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण या वनश्री केसरी मैदानात कळंबीच्या शंभूचा पायरा कोणत्या नदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो कळंबीच्या शंभूचा पायरा मित्रांनो आपल्याला या मैदानात आदत किंग राजाबरोबर असू शकतो. मित्रांनो, 100% हा पायरा फिक्स असणार आहे आणि मित्रांनो उद्या ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात घोषे सर्जाचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, सगळ्यांनी वाटलं होतं की उद्या आपला बकासुर आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल, पण मित्रांनो उद्या आपला बकासुर आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, उद्या या मैदानात घोषे सर्जाचा पायरा असणार आहे तो म्हणजे मित्रांनो हिंद केसरी चिमण्याबरोबर. मित्रांनो, ही जोडी आपल्याला 100% आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो आपल्या बकासुरचा पायरा या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर 100% फिक्स असू शकतो. मित्रांनो, पहिला नंदी म्हणजे पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रोमन. मित्रांनो, वाघवाडीच्या रोमन बरोबर पण आपल्या बकासुरचा पायरा या मैदानात असू शकतो. त्यानंतर मित्रांनो कारुंडे चिक्या. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी आपल्या बकासुरचा पायरा 100% एका नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आपण या मैदानाची लाईव्ह लॉट निघाल्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासुर कोणत्या गटात पळणार आहे त्याचे पण अपडेट आपण या चॅनलवर देणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.